महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात अनेक महत्त्वाचे महामार्ग उभारण्यात आले, जसं की समृद्धी महामार्ग, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग, अटल सेतू आणि त्यानंतर आता नवा मिसिंग लिंक प्रकल्प हाती घेण्यात आलाय, ज्यात जगातला सर्वात रुंद बोगदा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून तयार केला जातोय, ज्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतूक कोंडी नियंत्रणात येईल. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये याच मिसिंग लिंक प्रकल्पाविषयी सविस्तररित्या जाणून घेऊया. हा प्रकल्प आहे तरी काय समजून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Mumbai Pune द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंक प्रकल्प हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाकांक्षी रस्ते प्रकल्पांपैकी एक आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे मिसिंग लिंक प्रकल्पांतर्गत जगातला सगळ्यात रुंद बोगदा तयार केला जातोय आणि यासाठी जगातील सर्वात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली जाते. हा मार्ग लोणावळा लेकच्या खाली जवळपास हजार फूट असणार आहे. अनेकांना जुना मुंबई पुणे रस्ता आठवत असेल. घाटातून जाणारा वळणदार, अरुंद आणि खडकाळ असा होता. पावसाळ्यात तर तिथे अनेक गाड्या स्लिप व्हायच्या. शिवाय जड वाहनांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघाताची शक्यता कायमच असायची. इतकंच नाही तर घाटातून रात्रीच्या वेळी प्रवास करणं म्हणजे जोखमीचं काम असायचं. दरड कोसळणं आणि अशा अनेक कारणांमुळे त्याला पर्यायी मार्ग म्हणून दोन हजार दोन साली यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग लोकांसाठी खुला करण्यात आला आणि त्यामुळे प्रवास सुपरफास्ट आणि कमी वेळात होऊ लागला. मात्र आता जसजसं लोकसंख्या वाढत चालली आहे त्यामुळे वाहतूकही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते आणि हल्ली लोक पर्सनल गाड्या घेऊन फिरणं जास्त सोपं समजतात. त्यात सुट्ट्या आल्या की विचारायलाच नको. सुपरफास्ट एक्सप्रेसवे सुद्धा चार तास ठप्प राहतो. त्यात दरड कोसळणं आणि अपघात या सगळ्या वेगवेगळ्या समस्यांमुळे मात्र आता यालाही पर्याय म्हणून नवाकोरा मिसिंग लिंक प्रकल्प लवकरच जनतेच्या सेवेत येणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजेच सात वर्षांपूर्वी एम एस आर डी सीने हा प्रकल्प हाती घेतला होता. मात्र मधल्या काळात अख्खं जग कोविडच्या संकटात होतं आणि त्यामुळे लागलेलं लॉकडाऊन, शिवाय हा भाग डोंगराळ, घनदाट जंगलांचा, घाटाचा असल्यामुळे आणि प्रकल्पाचं काम सुद्धा साधंसुद्धा नसल्यामुळे या प्रकल्पाला चार वेळा मुदतवाढ द्यावी लागली. मात्र आता याचं काम नव्वद टक्के पूर्ण झालं असून फक्त भुयारी मार्गांमध्ये प्रकाश योजना, सुरक्षा आणि आपत्कालीन मार्गांची तपासणी सुरू आहे. त्याशिवाय पर्यावरणीय परवानगी आणि इतर आवश्यक प्रमाणपत्रही मिळवली जात आहेत. आता एकदा हा मार्ग नक्की कसा असेल समजून घेऊया. लोणावळा इथे द्रुतगती मार्ग आणि मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार एकत्र येतात, पण खंडाळा एक्झिट पर्यंत हा मार्ग उंच खडतर घाटावर जातो. हा मार्ग खोपोली एक्झिट पासून सुरू होऊन कुसगाव पर्यंत तेरा पूर्णांक दोन किलोमीटरवर तयार केला जाणार आहे, ज्यामुळे सहा किलोमीटरचं अंतर कमी होऊन प्रवासाचा वेळ सुमारे अर्धा तास वाचणार आहे. वाहनांना ताशी एकशे वीस किलोमीटर सुद्धा वेग साधता येणार आहे. शिवाय या प्रकल्पांतर्गत खोपोली एक्झिट पासून लोणावळ्यापर्यंत दोन्ही दिशेने चार मार्गिकांसाठीचे दोन बोगदे उभारले जात आहेत.
यातील पहिला बोगदा हा आठ पूर्णांक ब्याण्णव किमीचा असून जगातला सगळ्यात मोठा बोगदा असेल, तर दुसरा बोगदा हा एक पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटरचा आहे. तर हे दोन बोगदे आणि दोन वायडक्ट असणार आहे, ज्यातील एक सातशे पन्नास मीटर तर दुसरा सहाशे पन्नास मीटर वायडक्ट असेल आणि यातील दुसरा ब्रिज हा Cable Bridge असणार आहे. प्रकल्पांतर्गत अतिशय उंच पूल सुद्धा बांधण्यात येत असून याची उंची एकशे पंच्याऐंशी मीटर इतकी आहे. देशामध्ये आतापर्यंत एवढा उंच पूल कुठल्याच ठिकाणी बांधला नसल्याचं बोललं जात आहे आणि यातील दोन्ही बोगद्यांचं काम नवयुगा इंजिनियर करतायत, तर वायडक्टचं काम एफकॉन इन्फ्रास्ट्रक्चर हे करतायत. आणि तुम्हाला माहिती आहे का, Missing Link प्रकल्प अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंग क्षेत्रातील चमत्कार सुद्धा मानला जातोय, कारण वायडक्ट दोन जो आहे तो पूर्ण खंडाळा घाटातून जातोय आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पावसाळा आणि हिवाळ्यात या भागात एकतर सतत पाऊस सुरू असतो किंवा धुकं पसरलेली असतात. त्यामुळे इतक्या उंचावर पूल असेल तर तो सुरक्षित असेल का असा प्रश्न जनतेला नक्कीच पडू शकतो. मात्र या सगळ्याचा सुद्धा अभ्यास आणि तपासणी करूनच महाराष्ट्रातला आयकॉनिक आणि चॅलेंजिंग प्रकल्प घडवला जातोय, जो तब्बल सहा हजार सहाशे पंच्याण्णव कोटी रुपयांचा आहे आणि आता डिसेंबरपर्यंत याचं काम पूर्ण होईल असं देखील सांगितलं गेलंय. Missing Link प्रकल्पाबद्दल मुख्यमंत्री फडणवीस काय बोलले हे सुद्धा एकदा जाणून घेऊया. मुख्यमंत्री म्हणाले की मुंबई पुणे या मार्गावरील Missing Link प्रकल्पामुळे मुंबई पुणे हे अंतर कमी होणार असल्याने प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. महामार्गावरील घाट असलेला भाग या प्रकल्पामुळे टाळता येणार असून घाट मार्गामुळे होणारा वाहतूक अडथळा दूर होणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यावर या महामार्गावर आरामदायी प्रवास होणार असून हा प्रकल्प म्हणजे एक विक्रम होणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं की Missing Link प्रकल्प हा अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून बांधण्यात येत असून हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार आहे. येथील वातावरण व हवेच्या दाबाची स्थिती पाहता अतिशय कठीण परिस्थितीमध्ये अनेक अभियंते इथे काम करतायत. महामार्गावरील या प्रकल्पामुळे वेळेसोबतच इंधनाची सुद्धा बचत होईल, प्रदूषणही कमी होईल. देशाच्या व महाराष्ट्राच्या विकासाला या प्रकल्पामुळे चालना मिळणार असून सर्वसामान्य नागरिकांना, राज्यातला जनतेला हा प्रकल्प दिलासादायक ठरेल अशी अपेक्षा सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली होती. त्यामुळे आता येत्या वर्षाअखेरपर्यंत सर्व परवानग्या आणि प्रक्रिया पूर्ण करून नववर्षाच्या सुरुवातीलाच Missing Link खुला करण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलंय. त्यामुळे ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने सुसाट गाड्या चालवता येतील आणि या प्रकल्पांतर्गत दोन्ही शहरातील प्रवास सुलभ आणि गतिशील होऊन व्यावसायिक दृष्टिकोनातून अत्यंत फायद्याचा ठरेल. मात्र ही अद्भुत कलाकृती उभारणाऱ्या इंजिनियर आणि कामगारांच्या मेहनतीचं कौतुकही केलं पाहिजे, कारण Missing Link केवळ वाहतूक सुलभ करणारा मार्ग नाहीये, तर महाराष्ट्राच्या अभियांत्रिकी कौशल्याचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा एक जिवंत उदाहरण आहे. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.